Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राहुरी फॅक्टरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रसादनगर येथील कंपाऊंड करण्यास शाळेजवळ असलेल्या काही नागरिकांचा विरोध. सविस्तर वृत्तांत असे की राहुरी फॅक्टरी येथील प्रसादनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी सरकारच्या सरकारी निधीतून आलेल्या शाळेसाठी कंपाऊंड बांधकाम चालू आहे. सदर हे कंपाऊंड करण्यात शाळेलगत असलेले काही नागरिक या कामास विरोध करत आहेत. या संदर्भात आज दिनांक 18 जून 2024 रोजी शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलेले आहे की शाळेत लगत असलेले नितीन सहाकरीपुंड, रामबाहू राजोळे, योगेश मोहनराव पांडे तसेच नूरजहा पठाण यांनी शाळेसाठी आलेले कंपाऊंड कामगारास वेळोवेळी काम बंद पाडण्यात मजबूर केले. या संदर्भात शाळा व्यवस्थापन समिती यांच्या अध्यक्षा किरण शशिकांत जगताप, शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रसादनगर शरद दिनकर साळवे व इतर पालकवर्ग, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. तरी सदर निवेदनाची तात्काळ दखल घेऊन सदर परिसरातील अतिक्रमणे तात्काळ काढण्याची कारवाई व्हावी यासाठी किरण शशिकांत जगताप, शरद दिनकर साळवे व सानी जगताप, चैतन्य अल्हाट, आसाराम अल्हाट, भारत साळवे, आकाश जोगदंड, वंचित बहुजन आघाडीचे पिंटू नाना साळवे, वंचितांच्या प्रवक्त्या यमुनाताई भालेराव व पालक यांच्या वतीने प्रशासकीय अधिकारी माननीय गटशिक्षणाधिकारी साहेब पंचायत समिती राहुरी, माननीय तहसीलदार साहेब राहुरी तहसील कार्यालय, मुख्याधिकारी साहेब देवळाली नगर परिषद, पोलीस निरीक्षक साहेब राहुरी यांना निवेदन देण्यात आले आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर अल्हाट.
दिनकर साळवे, प्रसादनगर, जिल्हा परिषद शाळा प्रसादनगर. सदर जे चार घरं रहिवासी आहेत त्यांचं अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे. त्यांनी ते शाळेला विरोध करतात. काम चालू आहे आणि 8 दिवसापासून ते लोक कामाला विरोध करतायत. त्यांना आम्ही समजून सांगतो, तुम्हाला रोड द्यायला पण आम्ही तयार आहेत, पण तरी ते लोक ऐकत नाही. तर आम्ही आता मुख्य अधिकारी साहेब यांना, तहसीलदार मॅडम यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि पंचायत समितीला, गट शिक्षण अधिकारी यांना हे निवेदन दिलेलं आहे. यांनी तात्काळ त्याचं एक सदर दाखल करून पोलीस स्टेशनला पण एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी तात्काळ आमच्या त्या कंपाऊंडला जे ज्यांचा विरोध आहे त्यांना तिथे येऊन आम्हाला एक सहकार्य करावेत आणि कंपाऊंड वॉलचं काम आमचं चालू झालं पाहिजे.